अच्छा म्हणजे तिकडे त्यांचं त्यांना नाही मोजीत आम्ही.
नाही, पण ते स्पष्टच म्हणताय ना, आमच्या ताटातलं तुम्ही खाताय.
येत तुमचं तुम्ही लोकांच्या ताटातलं खातात वर बटून आणि तुम्ही लोकांना शिकायला लागले गिन्यान, स्वतः तरी तेवढे शहाणे पाहिजेत. हा, तुम्ही त्या बिचाऱ्या अं, बंजारा समाजाच्या पाच टक्के जागा खाल्ल्या राव, वाटोळ करून टाकलं, स्वतः सुधरून घेतलं आणि लोकांचं वाटोळ केलं आणि तुम्ही काय ज्ञान शिकता दुसऱ्याला?
लक्ष्मण हाकेंचा एक प्रश्न आहे की ईडब्ल्यू एस, एसईबीसी आणि आता ओबीसी एका समाजाला किती ठिकाणी आरक्षण देणार, तरी हा अ, उठाव होत नाही.
कोणाचे हे प्रश्न ना काही जो
नाही, नाही, थांबा ना जरा.
ते
असल्याला नाही मोजीत मी. चल.
नाही, पण त्यांचा प्रश्न ईडब्ल्यू एस, एसईबीसी आणि ओबीसी असं.
अरे दिलं ना उत्तर, मोजीत नाही मी. चल चला घ्या पुढं घ्या.
धनंजय मुंडेंनी कट ऑफ लिस्ट सांगितली काल की ओबीसीची कट ऑफ लिस्ट जी आहे ती चारशे पंच्याऐंशी आहे आणि ईडब्ल्यू एस ची कट ऑफ लिस्ट चारशे पन्नास आहे. म्हणजे चारशे पंच्याऐंशी घेऊन नापास झालो आणि जर चारशे पन्नास घेतले असते तर पास झाले असते. कुणाला फसवतात?
तू किती हुशार आहे काय आहे सगळं माहिती आहे आम्हाला. तू तुला पुन्हा एकदा सांगतो मी दुसरी बार आहे आता, तू मह्या नादी लागू नको. शहाणा असशील तर आणखीन तुझ्या हातातून वेळ गेलेली नाही आणि तुमच्या दोघाच्या पण गेलेली नाही. मह्या आणि मह्या जातीच्या तुम्ही आणखीन तरी नादी लागू नका. छगन भुजबळचं ऐकून तुमचा लई देवारा होईन, तुम्हाला सांभाळायला वात नामोनिशान आणखीन तुमच्या हातून संधी गेलेली नाही. तुम्ही फरक सांगू नका, आरक्षणावर बोलू नका, कारण तुम्हीच लोकांच्या खात्यातून तुम्ही कोणाला म्हणता आम्ही तुमच्यासारखे दिसतो आणि तुम्ही आरक्षण खाता, त्याच्यामुळे तुम्ही मह्या नादी लागू नका, समाज लागू नका. आणखीन बी हुशार व्हा,
नाही, पण तुम्हाला आता ठरवून टार्गेट केलं जातं, म्हणजे तुमच्या विरोधात बोललं जात आहे.
तायवाडे.
तुम्ही आतापर्यंत जी भूमिका मांडली त्याच्या विरोधात भूमिका मांडण्यात येते आणि मेळाव्यांमध्ये मांडण्यात येते.
संपून जातील, संपून जातील मराठे, संपून टाकतील त्यांना. ते ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येतील ते शिरबी पाडितील मराठे, मराठ्याचं जरी असलं तरी, आणि त्यांनाही पाडून टाकतील. आता मराठे हुशार झाले आणि मराठ्यांनाही सांगतो कडवट राहायचं आता. हा, ते बोलत येत आणि गप्प बसतेत आणि निवडून आल्यावर मग म्हणतात आलो कोणा निवडून आम्ही. मधल्या काळात गप्प बसतात, मराठीला वाटतं जाऊ दे आता सोडून दिलं रे, आणि मराठीच मतदान करतात त्यांना आणि पुन्हा मराठ्याला डोची देत आलोत का नाहीत निवडून. त्याच्यामुळे आता ते बोलले नाही एकदा तर त्यांचा खोटाच उपयोग.
चिल्लर चाळे करणारे जे थिल्लर लोक आहेत ना, हे असल्याला मी महत्व देत नाही, मोजित त्याला आकलीच नाही. मराठ्याच्या विरोधात बोलायसाठी कोणाला धरू आणि त्याचे दुष्परिणाम यांना राजकीय करिअरला भोगावं लागतात ना.
एकदा तर त्यांचा खोटाच होत.
आता बहीण भावाला दोघाला बी. आता छग्याचं ऐकून सुरू केलं बोलायला. आता छग्या येईन का तुला निवडून द्यायला? हा ते येईन का आता तुला? बघू ना आता बीड मधले मराठी बघू ना.
ते धन ते धनंजय मुंडे म्हणतात, मला काही लोकांनी अडचणीत आणलं, मात्र बहिणीने सावरलं, बहिणीने साथ दिली.
सतत सोबत बसायची,
हा,
सतत काय करायची?
सतत सोबत राहायची, सोबत बसायची.
मला कुणीतरी अडचणीत आणलं म्हणजे कोणी आणलं ठीक आहे, पण बहिणीने साथ दिली यावेळेस.
तासन तास सोबत बसून आधार दिला.
त्यांचा घरगुती प्रश्न आहे, आपल्याला काय करायचं घरगुती प्रश्न त्यांचे? साथ द्या नका देऊ, पण खुनाचा बदला होणार. संतोष देशमुखांचा जो खून केला त्याला फाशी होणार. राहिलेले पण सगळे अटक करायचे, ती पण लढाई आता सुरू होणार आहे. महादेव मुंडेंच्या प्रकरणात सुद्धा लढाई आता पुन्हा नव्यानं सुरू होणार, पुन्हा नव्यानं सुरू होणार. सरकारला मी पाठीमागच्या पाच सहा दिवसात सांगितलंय की महादेव भैया मुंडेच्या खुनाचं काय झालं, ते दुसरे एक गीते नावाचे आहेत, त्यांच्याबद्दलचं काय झालं मी आठ दिवसापूर्वी बोललोय सुद्धा, आज मी मीडियाला सांगायला लागलो. आणि संतोष भैया देशमुखांचे जे फरार आरोपी आहेत त्यांचं पकडायचं काय झालं, मोके काहींचे कशामुळे उठवले, याविषयी सुद्धा सरकारसोबत आपण बोललो, कारण त्याच्यावर सुद्धा खूप मोठं आंदोलन आता पुन्हा नव्यानं सुरू होणार आहे. का नुसतं महादेव भैया मुंडेंच्या प्रकरणात दिखाऊपणा केला, संतोष भैयाच्या प्रकरणात आरोपी पकडायला दिखाऊपणा केला, याच्यावरती सुद्धा खूप आणखी मोठं सुरू होणार आहे. लय पुढं पुढं बघा तुम्ही, लय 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 निघणार आहे आता. हे आता आमच्या मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात गेले ना, आता यांचं लय गाबाळ निघणार आहे.
तरी हा तातडीनं संकटात आहे आता, म्हणून शेतकऱ्यांसाठी बोलायचं नाही का सांगा? मी काय म्हणजे शेतकरी संकटात सापडलेला असताना बोलायचं नाही का? मी मराठा आरक्षण सोडू शकत नाही, आयुष्यात मरूस तर सोडणार सुद्धा नाही. जे व्हायचं असेल ते होईल. आणि मराठा आरक्षणाचं होत आलंय आता जवळपास. मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात जाणार आहे आणि नाही यांनी काही खोड केली त्याचे दुष्परिणाम त्यांनाही माहिती. आणि मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो की बाबा हो, जर यांनी आता आपला जी आर चॅलेंज करायचा ठरवला तर प्रत्येकानं कलेक्टर ऑफिसला, तहसीलदारला फोन द्या, निवेदन द्यायला सुरुवात करा. एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा म्हणून मीही सरकारला मागणी करतोय. आता मी पण लेखी पत्र द्यायला लागलोय सरकारला की एकोणीसशे चौऱ्याण्णवचा पण जी आर रद्द करायचा आहे. पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं दोन टक्के आरक्षण पण रद्द करायचं. एकोणीसशे सदुसष्टच्या नंतर ज्या जाती घातल्या त्या एकशे ऐंशी, त्याच्यानंतर मंडल कमिशननं चौदा टक्के दिलेलं आरक्षण, हे जे आरक्षण आहे या चौदा टक्क्याच्या नंतर किती जाती आरक्षणात गेल्यात तर जवळपास पावणे दोनशे जाती आरक्षणात गेल्यात, ते आपण काढा. याबद्दलही आता इथून पुढे मागणी केली जाणार आहे. काही जातींनी आम्ही समान आहेत म्हणून सांगितलंय, म्हणजे नाही का ते कोणाला म्हणतात आम्ही तुमसारखं दिसतो आरक्षणासाठी, कोणासाठी कोणाला म्हणते ते आम्ही तुमसारखेच आहेत. मग ते नाही का एखाद्याला लेकरू झाल्यावर त्यासारखं दिसतं, तसं ते म्हणते ते कोणाला म्हणतात आम्ही तुमसारखे आहेत, ते आरक्षण कसं काय खाल्ले हे पण रद्द करायसाठी आता इथून पुढे सुरुवात होणार आहे. आमचं गॅझेटियरचं जे आर असताना सुद्धा, नोंदी असताना सुद्धा तुम्ही जर त्याला चॅलेंज करता तर आम्ही सुद्धा पुढच्या काळात करणार आहेत. त्यामुळं मराठ्यांनी सध्या दोन कामं करा. पहिलं काम, प्रत्येक कलेक्टर तहसीलदारला निवेदन द्यायचं, चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा. दुसरी मागणी त्यात घ्यायची, दोन टक्के पन्नास टक्क्याच्या वर ते रद्द करा. त्याच्यात तिसरी तिसरी मागणी घ्यायची, ज्या बोगस जाती आरक्षणात घातल्यात मंडल कमिशनच्या नंतर चौदा टक्क्याच्या नंतर गेलेल्या जाती ह्या सगळ्या बाहेर काढा. चौथी मागणी घ्यायची, प्रगत जाती पण सगळ्या बाहेर काढा. आणि ज्या समान जाती नाहीत, पाचवी मागणी घ्यायची, ज्या समान जाती नाहीत त्या समान जाती आहेत म्हणून सुद्धा काहींना आरक्षण दिलं गेलंय, त्या पण जाती बाहेर काढा म्हणून सुद्धा आता निवेदन द्यायचे. मी सुद्धा सरकारला देणार आहेत, काळजी करू नका. आणि याच्यानंतरचं काम, सगळ्या मराठ्यांनी महाराष्ट्रात समान आडनाव असलेले, सारखे आडनाव असलेल्या लोकांनी त्यांचं कुणबी प्रमाणपत्र निघालंय का बघा आणि सगळ्यांनी अर्ज करून कुणबी प्रमाणपत्र काढा, प्रतिज्ञापत्र देऊन हे काम सुरू करा. आणि माझं या प्रेसच्या माध्यमातून सरकारलाही म्हणणं आहे, जे अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात, विशेष करून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस साहेबांना माझं म्हणणं आहे, ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात त्या अठ्ठावन्न लाख नोंदीची यादी प्रत्येक